ब्रँड आहे, कुठेही गेला तर शेतकरी तो शेतकरीच राहणार. आज या ठिकाणी शेतकऱ्याचा भव्य हा आक्रोश मोर्चा आणि या आक्रोश मोर्चामध्ये सामील झालेले सर्व आपल्या मायमाऊली महिलासहित सर्व शेतकरी बांधव, या सर्व बांधवांना मी या ठिकाणी नतमस्तक होतो. भारत स्वतंत्र झाला जवळपास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, पण खऱ्या अर्थानं माझ्या शेतकऱ्याला स्वातंत्र्य मिळालेलं नाही असा म्हणणारा मी एक कार्यकर्ता आहे. ही शेतकऱ्याची खंत आहे. कुठंतरी शेतकऱ्याचं अंतःकरण दुखावल्या जातं आणि या दुःखाच्या अंतःकरणाच्या माध्यमातून त्याला या राजूर परिसर सारख्या या चौकात आपलं रस्ता रोकोसाठी उतरावं लागतं. ही शोकांतिका आहे. अरे शेतकऱ्याचं सरकार आहे का? हे शेतकऱ्याचं सरकार नाही बाबांनो, हे सरकार शेतकऱ्याचं नसून हे सरकार अदानी अंबानीचं आहे, म्हणून त्यांचं त्या ठिकाणी चालतंय. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या बाजूचं कोणी नाही, म्हणून शेतकऱ्याचा वाली कोण? प्रश्नार्थक चिन्ह आहे. शेतकऱ्याचा वाली कोणी नाही, म्हणून सर्वांना शेतकरी बांधवाच्या पोरांना मी आग्रह करतो की आता आपण दांडकं घेऊन रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि आपल्या हातात दांडकं घेतलं पाहिजे. या शेतकऱ्याच्या पोराचं रक्त सळसळलं पाहिजे, सळसळलेलं रक्त हे उकळलं पाहिजे, उकळलेलं रक्त हे तापलं पाहिजे आणि तापलेलं रक्त निश्चित या सरकारला चटका दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ही शेतकऱ्याच्या मुलाला आग्रहाची विनंती आहे, किती दिवस चालणार, किती दिवस हे प्रसंग कदापि आम्ही सहन करणार नाही. झाले आमचे बच्चूभाऊ कडू, महादेव जानकर, राजू शेट्टी शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आता हे आपलं बलिदान दिल्याशिवाय मागे हटणार नाही. शेतकऱ्याच्या मुलाला सुख मिळाल्याशिवाय हे आपलं पाऊल माघारी घेणार नाही, अशी सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी या ठिकाणी आग्रहाची वतीने विनंती करतो. शेतकऱ्याचं हे सरसकट कर्जमुक्ती झाली पाहिजे, माफी नको, सरसकट कर्जमुक्ती झाले. चार महिने आमच्या निवृत्ती भाऊ शेवाळ्यानं बँक ऑफ इंडिया या ठिकाणी नुसता शेतकऱ्याच्या खात्यातलं होड काढा, त्यासाठी त्यांनी आमरण उपोषण केलं. पण या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला, या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासकीय अधिकाऱ्याला जाग आली नाही आणि शेतकऱ्याच्या खात्यातलं होड सुद्धा काढलं नाही. कसं सरकार आहे? आता हे आम्ही चालवून देणार नाही. या सरकारला येणाऱ्या निश्चित या निवडणुकीच्या काळात आम्ही याची पाठ थोपटल्याशिवाय राहणार नाही, याला खाली पाडल्याशिवाय राहणार नाही.